Uddhav Balasaheb Thackeray पक्षाचे पक्षप्रमुख असलेल्या uddhav thackeray यांनी आता एक सगळ्यात मोठी घोषणा केलेली आहे आणि ती म्हणजे विरोधी पक्षनेते पदासाठी ठाकरे यांच्या शिवसेनेनं आपला दावा सांगितलेला आहे आणि त्यामुळे maha vikas aghadi मध्ये जे तीन पक्ष आहेत त्यापैकी शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट आणि त्याचप्रमाणे काँग्रेस या तिघांमध्ये आता समझोता झाल्याचं uddhav thackeray यांनी प्रसारमाध्यमांच्या समोर सांगितलेलं आहे आणि bhaskar jadhav यांची या विरोधी पक्षनेते पदासाठी निवड करण्यात आलेली आहे असं त्यांनी सांगितलेलं आहे. अर्थात हे जे नाव आहे या नावाच्या वरून आता शिवसेनेतच अंतर्गत कलह होण्याची शक्यता सुद्धा नाकारता येत नाही, कारण शिवसेनेकडे जे 20 आमदार निवडून आलेले आहेत त्यापैकी काही आमदार असे आहेत की ज्यांनी अत्यंत निष्ठेनं एकनाथ शिंदे यांनी मुख्यमंत्रीपदी असताना दिलेलं पद, त्याचप्रमाणे पैसा, त्याचप्रमाणे मान मरातब हे सगळं नाकारून uddhav thackeray यांच्याबरोबर राहणं उचित समजलं होतं. पण आता त्याच uddhav thackeray यांनी त्यांनाच सगळ्यात पहिल्यांदा व्यक्तिगतरित्या आणि पक्षाचे कार्याध्यक्ष असताना जी बदनामी ज्या bhaskar jadhav यांनी त्यांच्या पदरात टाकली होती, विशेषतः uddhav thackeray यांना लाडका असलेला किंवा आवडता मासा जो त्यांनी सिंगापूरवरून आणला होता तो मेल्यानंतर आपल्याला मातोश्रीत घेतलं नाही या पद्धतीचं वक्तव्य करत पक्षाला जय महाराष्ट्र केला होता. त्यानंतर तेच bhaskar jadhav राष्ट्रवादीत गेले होते. राष्ट्रवादीतून सुद्धा त्यांनी महत्वाच्या जबाबदाऱ्या आणि महत्वाची पदं भूषवली होती. ते bhaskar jadhav आता सध्या शिवसेनेच्या या पडत्या काळात पुन्हा नवी शिवसेना उभारण्याच्या कामाला लागले असल्याचं uddhav thackeray यांच्या बहुधा लक्षात आलं असावं. bhaskar jadhav हे स्वतः अत्यंत उत्तम संसदपटू आहेत. गेली अनेक वर्ष ते विधिमंडळाचं प्रतिनिधित्व करतायत, कोकणातले एक फायर ब्रँड नेते म्हणून, आणि त्याच वेळेला मुंबईत किंवा राज्याच्या राजकीय वर्तुळात वावरताना कोकणच्या लाल मातीशी आणि तिथल्या संस्कृतीशी आणि माणसांशी आपली नाळ घट्टपणे जोडणारा हा नेता कधी काळी होळी किंवा शिमग्यामध्ये नाचताना दिसतो, कधी गावाच्या वेगवेगळ्या जत्रांमध्ये आणि वेगवेगळ्या सोहळ्यांमध्ये, वेगवेगळ्या उत्सवांमध्ये सहभागी होताना दिसतो आणि त्याच वेळेला विरोधी पक्षावर किंवा सत्ताधाऱ्यांवर तुटून पडण्यासाठी तो सज्ज असतो. अत्यंत उत्तम संसदीय आयुध कशी वापरायची आणि विरोधकांना किंवा आपल्या विरोधी बाकावर बसलेल्या नेत्यांचा कसा पॉलिटिकल काउंटर करायचा याचं उत्तम उदाहरण म्हणजे bhaskar jadhav यांचं राजकीय नेतेपद आहे. पण त्याच वेळेला शिवसेनेत असलेल्या काही नेत्यांच्या पदरी अपयश पडलं असं म्हणू शकतो, अशी परिस्थिती आपल्याला दिसते. विशेषतः सुनील प्रभू जे मुंबईचे माजी महापौर होते आणि uddhav thackeray यांच्याबरोबर अत्यंत निष्ठेनं, तितक्याच विनम्रपणे आणि अगदी मनोभावे उद्धव ठाकरेंबरोबर राहिलेल्या नेत्याच्या पदरी निराशा पडली आहे हे आपण म्हणू शकतो. त्याच वेळेला आदित्य ठाकरे ठाकरेंकडून जर कोणाचं नाव अग्रभागी आलं असतं तर ते आदित्य ठाकरे यांचं येत होतं. पक्षामधून तशी मागणी होती, काही आमदारांनी तसं uddhav thackeray यांच्याकडे बोलून दाखवलं होतं, पण uddhav thackeray यांनी जी गोष्ट आता सध्या टीकेचा धनी होण्यासाठी पुरेशी आहे ती टाळण्याचा प्रयत्न केलाय आणि आदित्य ठाकरे यांना बॅकसीटवर बसण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे एका बाजूला आता शिवसेना ही काँग्रेस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गट यांच्याबरोबर मिळतं जुळतं घेऊन हे विरोधी पक्ष नेतेपद आपल्याला मिळावं यासाठी प्रयत्नात आहे. अर्थात या सगळ्या गोष्टीला देवेंद्र फडणवीस यांचा नेमका किती मूक संमतीचा भाग येतो हे देखील तितकंच महत्वाचं आहे. या संपूर्ण सगळ्या प्रक्रियेमध्ये विधानसभा अध्यक्षांची भूमिका ही खूपच महत्वाची आहे. शिवसेनेकडे जितक्या संख्याबळाची गरज आहे तितकं संख्याबळ नसल्याचं माजी मुख्यमंत्री आणि विद्यमान उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी कालच पत्रकारांना सांगितलं आणि त्याला जवळपास 26-27 तास उलटतात ना उलटतात तोच uddhav thackeray यांनी स्वतः येऊन या महाविकास आघाडीच्या घटक पक्षांबरोबर बैठक केली आणि प्रसारमाध्यमांकडे येऊन त्यांनी bhaskar jadhav यांच्या नावाची घोषणा केली. शिवसेनेचा सगळ्यात महत्वाचा स्ट्रॉंग पॉइंट किंवा जो महत्वाचा स्ट्रॉंग झोन जर आपण पाहिला तर तो आहे कोकण. मुंबई पाठोपाठ कोकणाचा क्रमांक लागतो, किंबहुना त्या बरोबरीने मुंबई आणि कोकण हे शिवसेनेबरोबर अत्यंत निष्ठेने राहिलेले आहेत. अशा परिस्थितीमध्ये कोकणामध्ये जी काही uddhav thackeray यांच्या शिवसेनेला गळती लागलेली आहे ती थोपवण्यासाठी आणि नारायण राणे यांच्याबरोबर टक्कर करण्यासाठी किंवा इथून जो एकनाथ शिंदे आणि त्यांच्या बरोबर असलेल्या भाजपचा रेटा जो कोकणामध्ये दिसतोय, जाणवतोय आणि लक्षात येतोय तो थोपवण्यासाठी bhaskar jadhav यांच्या या विरोधी पक्ष नेतेपदाच्या नावाची घोषणा करण्यात आल्याचं सांगितलं जात आहे. अर्थात bhaskar jadhav यांना किती मोठ्या प्रमाणात सहकार्य केलं जाणार आहे जुन्या आणि निष्ठावंत आमदारांकडून हे देखील तितकंच महत्वाचं आहे. आता इथे सगळ्यात महत्वाची गोष्ट ही आहे की ह्या नावाची घोषणा झाल्यानंतरही कुणीही चर्चा करायची नाही, कुणीही बोलायचं नाही असे स्पष्ट आदेश uddhav thackeray यांनी आपल्या आमदारांना दिलेले आहेत आणि त्यांनी मातोश्रीकडे प्रयाण केलेलं आहे. त्यामुळे येणाऱ्या काही तासांमध्ये uddhav thackeray आणि त्यांची शिवसेना ही सत्ताधारी असलेल्या महायुतीवर किती आणि कशा पद्धतीत तुटून पडतं हे बघणं खूपच औत्सुक्याचं आहे. पण त्याच वेळेला bhaskar jadhav यांना आपण पक्ष सोडून गेल्यानंतर जे निष्ठेने राहिले होते त्यांच्याबरोबर जुळवून घेणं ही सुद्धा एक महत्वाची आणि मोठी कसोटी असणार आहे. जाधव यांची कसोटी दोन पातळीवर लागणार आहे. एक सत्ताधाऱ्यांचा जोरकस सत्तेचा वापर आणि दुसऱ्या बाजूला क्षीण झालेली विरोधी पक्षांची ताकद, या दोन्ही गोष्टींकडे bhaskar jadhav कशा पद्धतीत बघतात आणि त्यांचा कसा सामना करतात यावरच uddhav thackeray यांच्या या नव्या निवडीचं यशापयश अवलंबून आहे. माझी सहकारी किशोरी घायवट आणि कॅमेरा पर्सन असीम भुरेसह मी राजेश कोचरेकर, विधान भवन, Time Maharashtra, मुंबई.